बाबासाहेबांच्या कायद्याने जे आंदोलन करण्याचा अधिकार दिला, संघटना काढण्याचा अधिकार केला, अशा व्यक्तींनी संघटनेने आंदोलन केलं. एवढंच नव्हे तर त्या संघटनेला मदत करणाऱ्या कार्यकर्त्यावरही गुन्हा दाखल होऊन त्यालाही 7 वर्ष शिक्षा. एवढंच नव्हे, व्यक्ती असेल, संघटना असेल, त्या संघटनेला मदत करणारे असेल, त्यांची प्रॉपर्टी, मालमत्ता इत्यादी इत्यादी सर्व जप्त करण्यात येईल. याचा अर्थ स्पष्ट आहे की शासनाने या कायद्याच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये मनुस्मृती लागू केलेली आहे.
जय भीम, जय संविधान. या ठिकाणी एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मी माझं या ठिकाणी मत मांडणार आहे. आपल्याला माहीत आहे, सध्या महाराष्ट्रामध्ये एका कायद्याची फार तुफानी चर्चा होत आहे, ज्या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा कायदा, जो पास झालेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी मी माझं मत मांडणार आहे. मुळात आपल्या सर्वांना माहीत असेल, भारतीय संविधानाचं भाग 3 फंडामेंटल राईट अर्थात मूलभूत हक्क आर्टिकल 19(1)(a) नुसार मला बोलण्याचा, भाषण करण्याचा, गायन करण्याचा, कीर्तन करण्याचा, हावभाव करण्याचा, चित्र काढण्याचा, व्यंगचित्र काढण्याचा, सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आहे. दुसरं आर्टिकल 19(1)(2) मला SC, ST, OBC, मुस्लिम, गरीब, शेतकरी, मजूर इत्यादी लोकांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात मला आंदोलन करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने दिलेला आहे. नंबर 3, मला लोकांना न्याय देण्यासाठी संघटना काढण्याचा अधिकार संविधानाने आर्टिकल 19(1)(c) मध्ये दिलेला आहे. आणि हे सर्व अधिकार माझा मूलभूत हक्क आहे, आपल्या सर्वाला माहीत आहे, तो माझा फंडामेंटल राईट आहे. पण 10 जुलै 2025ला महाराष्ट्र शासनाने एक कायदा पास केला, ज्या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा कायदा 2025, जो 10 जुलै 2025ला विधानसभा विधान परिषदेमध्ये तो पास झालेला आहे. त्याचं कायद्यात आता रूपांतर होणार आहे. काय सांगितलं त्या कायद्याने? नंबर 1, तुम्ही जर भाषण केलं, तुम्ही गायन केलं, तुम्ही कीर्तन केलं, तुम्ही भजन केलं, तुम्ही एखादं चित्र काढलं, तुम्ही एखादी सोशल मीडियावर पोस्ट केली, तुम्ही हावभाव केले, हे सर्व आता यापुढे बेकायदेशीर कृत्य म्हणून गृहीत धरल्या जाणार आहे. आणि अशा बेकायदेशीर कृत्याला त्या कायद्यामध्ये 7 वर्षापर्यंत शिक्षा आहे.
म्हणजे तुमच्या बोलण्यावर, तुमच्या गाण्यावर, भजनावर, कीर्तनावर आता यापुढे बंधन येणार आहेत. तुमच्या सोशल मीडिया वापरण्यावर सुद्धा बंधन येणार आहेत. ते कायद्याने गुन्हा या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. यापुढे कोणी SC, ST, OBC, मुस्लिम, गरीब, मागासवर्गीय, शेतकरी, शेतमजूर इत्यादीवर काय अन्याय अत्याचार झाला आणि तुम्ही आवाज उठवला तर तुमच्यावर गुन्हा दाखल होईल. या अगोदर असा गुन्हा दाखल झाला तर आम्ही कोर्टात दाद मागत होतो, पण यापुढे तुम्हाला फक्त सुप्रीम कोर्टात दाद मागणार आहे. मला सांगा, एक गावखेड्याचा कार्यकर्ता जर SC, ST, OBC, मुस्लिम, शेतकरी, शेतमजूर, कामगार याला न्याय देण्यासाठी आंदोलन करणारा असेल, तो गावखेड्याचा असेल, जो अत्यंत गरीब आहे, ज्याचं साधारण तालुका लेवलच्या कोर्टामध्ये जामीनसाठी पैसे नसतात, वकिलाला देण्यासाठी पैसे नसतात, तो सुप्रीम कोर्टात दिल्लीला जाऊ शकेल का? म्हणजे याचा अर्थ असा, तुम्ही आवाज जर उठविशाल तर याद राखा, यापुढे तुम्हाला आयुष्यभर जेलमध्ये सडावं लागणार आहे. यापुढे तुम्ही संघटनेच्या माध्यमातून ज्या बाबासाहेबाच्या कायद्याने जे आंदोलन करण्याचा अधिकार दिला, संघटना काढण्याचा अधिकार केला, अशा व्यक्त्यांनी संघटनेनं आंदोलन केलं, एवढंच नव्हे तर त्या संघटनेला मदत करणाऱ्या कार्यकर्त्यावरही गुन्हा दाखल होऊन त्यालाही 7 वर्षाची शिक्षा. एवढंच नव्हे, व्यक्ती असेल, संघटना असेल, त्या संघटनेला मदत करणारे असेल, त्यांची प्रॉपर्टी, मालमत्ता इत्यादी इत्यादी सर्व जप्त करण्यात येईल. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे, आपल्या सर्वांनाही माहीत आहे की शासनाने या कायद्याच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये मनुस्मृती लागू केलेली आहे. आता काय जर म्हणशाल, मनुस्मृती कसं काय? बघा, लक्षात घ्या, बाबासाहेबांच्या संविधानाच्या अगोदर एक संविधान होतं, ज्या संविधानाचं नाव होतं मनुस्मृती. ज्या संविधानामध्ये 12 भाग, ज्याला अध्याय असं म्हटलं जात होतं, 2684 कलमे ज्याला श्लोक असं म्हटलं जात होतं, त्याच मनुस्मृतीचा भाग 8 आणि कलम 270 मध्ये लिहिलेलं होतं काय? एक जातीर द्विजातिस्तु वाचा दारुण्या क्षिपणू जीवाय प्राप्नुया छंद जगन्य प्रभोहिस.
म्हणजे इथल्या SC ST OBC मागासवर्गीय गरीब कोणी शेतकरी शेतमजूर यांनी भाषण करण्याचा प्रयत्न केला, गायन करण्याचा प्रयत्न केला, कीर्तन करण्याचा प्रयत्न केला, त्याची जीभ कापा. याच मनुस्मृतीच्या कायद्यामध्ये SC ST OBC शेतकरी शेतमजूर यांनी चांगलं बघण्याचा प्रयत्न केला, चांगलं ऐकण्याचा प्रयत्न केला, त्याच्या कानात उकळतं तेल टाका, त्याचे डोळे फोडा. याही पुढे एवढा जर आमची जीभ छाटली, कानात उकळतं तेल टाकलं, आमचे डोळे फोडले, तरी आम्हाला कोर्टामध्ये जाता येत नव्हतं, तसं काय तरतूद नव्हती. तसंच जनसुरक्षा कायद्यामध्ये आहे, तुम्हाला सेशन कोर्टामध्ये जाता येणार नाही, कारण सेशन कोर्टामध्ये एखाद्याच कार्यकर्ता पोहोचू शकतो, एखाद्याच हायकोर्टातही पोहोचू शकतो. आणि म्हणून ही त्यांना संधी मिळू नये म्हणून राज्य शासनाने डायरेक्ट फक्त सुप्रीम कोर्टातच तुम्हाला जाता येईल ही आट त्या कायद्यात घातलेली आहे. ही आपल्यासाठी अत्यंत धक्कादायक आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. पण हे सगळे कायदे संविधान विरोधी आहेत. आता काही जण म्हणशाल संविधान विरोधी कसे काय? कारण हा कायदा बनवित असताना विशिष्ट संघटनेला डोळ्यासमोर ठेवून हा कायदा बनविला. पण बाबासाहेबांचं भारतीय संविधान भाग 3 फंडामेंटल राईट आर्टिकल 14 नुसार कायद्यापुढे सर्व समान आहेत. विशिष्ट संघटना ठेवून डोळ्यासमोर ठेवून असे कायदे करता येत नाहीत. ते म्हणतात डावे कडवे, मग उजव्या कडव्यांनी गुन्हा केला तर त्यांना माफी, कारण कायद्यापुढे आर्टिकल 14 नुसार सर्व समान आहेत. म्हणजे हा कायदा संविधानाच्या आर्टिकल 14ला म्हणजे 14ला तडा देणारा आहे, हल्ला करणारा आहे हा कायदा. आणि म्हणून दुसरा, हा कायदा संविधानाचे लचके तोडणारा आहे. तुम्ही म्हणता कशाल, कारण संविधानाचं आर्टिकल 13(2) वाचा, त्याचा स्पष्ट लिहिलं बाबासाहेबांनी. पुढे शासनाने कोणते कायदे करत असताना ते कायदे मूलभूत हक्कावर गदा आणता कामा नये. पुढे सरकारने केलेल्या कायद्यामुळे मूलभूत हक्काला तडा जाता कामा नये. मला सांगा, भाषण करणे, बोलणे, संघटना काढणे, आंदोलन करणे हा आमचा फंडामेंटल राईट आहे. आणि त्यामुळे आर्टिकल 13(2ला संविधानाच्या या जनसुराज्य कायद्यामुळे तडा गेलेला आहे. हल्ला केला त्या कलमावर 13(2वर जनसुराज्य कायद्याने. एवढंच नाही तर आपल्या सर्वाला माहीत असेल, 24 एप्रिल 1973 केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश SM Sikri आणि 13 जजच्या खंडपीठाने सांगितलं की राज्य शासन, केंद्र शासन आहे, यांना बेसिक स्ट्रक्चरला तडा देणारे कायदे करता येणार नाही, हे संविधान विरोधी आहेत.
मग मला सांगायचं, महाराष्ट्र राज्य शासनाने केलेला जनसुराज्य कायदा हा संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरला तडा देणार आहे, नव्हे तर संविधानाच्या बेसिक स्ट्रक्चरचा नरडीचा घोट घेणारा हा कायदा आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. कारण बोलणे आमचा फंडामेंटल राईट आहे, आंदोलन करणे आमचा फंडामेंटल राईट आहे, संघटना काढणे हा आमचा फंडामेंटल राईट आहे, टीका करणे हा आमचा फंडामेंटल राईट आहे. तुम्ही म्हणशाल कसं? मला एक सुप्रीम कोर्टाचं अत्यंत अत्यंत महत्त्वाचं जजमेंट या ठिकाणी आठवलं. 20 जानेवारी 1962ला केदारनाथ सिंह विरुद्ध स्टेट ऑफ बिहार या प्रकरणात सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश BP सिंह आणि त्याच्या 5 जजच्या खंडपीठाने एक निर्णय दिला. तो निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे. या देशातील प्रत्येक नागरिकाला सरकारवर झरी टीका करण्याचा, तीव्र टीका करण्याचा, प्रक्षोभक भाषण करण्याचा हा त्याला अधिकार आहे आणि म्हणून तो गुन्हा नाही. आणि या जन सुरक्षा कायद्यामध्ये तुम्ही जर सरकारवर टीका केली तर ते बेकायदेशीर कृत्य गृहीत धरून तुम्हाला 7 वर्षात शिक्षा केलेली आहे. याचा अर्थ हे सगळे कायदे मनुस्मृतीची अंमलबजावणी करणारे आहेत आणि संविधानावर हल्ला करणारे आहेत, संविधानाच्या नरडीचा घोट घेणारे आहेत, संविधानाचे लचके तोडणारे आहेत. आणि म्हणून मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष, भीम टायगर सेना, या देशातील सर्व संविधानवादी लोकशाहीवादी संघटनेला, पक्षाला विनंती करतो की या देशात लोकशाही जिवंत ठेवायचा असेल तर सर्वांनी या कायद्याचा कडाडून विरोध केला पाहिजे. वेळ प्रसंगी सरकारच्या नरडीचा घोट घ्यायसाठी तयार असलं पाहिजे. त्यासाठी भीम टायगर सेना सर्वात पुढे असेल एवढे या ठिकाणी सांगतो. परत जनसुराज्य कायद्याचा या ठिकाणी मी जाहीर निषेध करतो. शासनाने तो कायदा तात्काळ रद्द करावा, अन्यथा भीम टायगर सेना त्यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. एवढा या ठिकाणी इशारा देतो, थांबतो. जय भीम, जय संविधान. आणि पुढे मला या कायद्याला अनुसरून आता सर्वांनी तयार असलं पाहिजेत म्हणून एक गाणं आठवलं, ते तुम्हीच ऐका. जागा ठेवा 10-20 सेकंद. कट केलं काय? हा.
चालू आहे.
ओके, ते बोलले ठेवलं ना? चला मग बस.